इंटरेस्ट आहे, ज्याच्यात तुमचं हित सामावलेलं आहे, ती गोष्ट करणं म्हणजे काय? चांगली गोष्ट. माझं चांगलं होतंय ना, तर मग ती गोष्ट केली तर बाकी गोष्टीचा विचार करायचा नाही, असं कोण सांगतं? इगोसेंट्रिझम. आता ही इगोसेंट्रिझम ही गोष्ट आहे ना ती, किंवा अहम केंद्रवाद ही गोष्ट भारतातील लोकांना आउटराईटली वाईट वाटते. हे असं कसं? कारण आपण कितीही स्वतःचा विचार करत असलो तरी पब्लिक डोमेनमध्ये आपल्याला हेच बोललेलं आवडतं की हा नाही नाही, जगाचं कल्याण व्हायला पाहिजे, बरोबर? असं सांगा बरं की भारतीय परंपरेमध्ये जगाच्या कल्याणाचा विचार झाला, अशा गोष्टी ऐकल्यात का तुम्ही कुठल्या? एखादं सूत्र किंवा एखादं वाक्य? कारण अल्टिमेटली इथिक्सला आपल्याला इंडियन ट्रॅडिशनच्या पर्स्पेक्टिव्हने बघायचं, भारतीय परंपरा जागोजागी आपल्याला वापरायची. म्हणजे 2 दिवसापूर्वीचा बजेट बघा, सुरुवातच कोणती एक तेलुगू तमिळ पोएटनी केलेली आहे. याचा अर्थ काय की तशा प्रकारच्या गोष्टी वापरायला पाहिजेत. असं आहे का कुठलं भारतीय परंपरेमधलं तत्व की जे असं म्हणतं की जगाचं कल्याण होऊ, सर्वांचं कल्याण होऊ? ऐकलंय? एक आहे बघा, सर्वेत्र सुखिना संतु सर्वे संतु निरामया. ऐकलेलं आहे? एसे इथिक्समध्ये वापरण्यासाठी चांगलं वाक्य म्हणून त्याच्याकडे तुम्ही बघू शकता.